नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी पारंपरिक शेंगदाणा गुळपट्टी. हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देणारी, ताकद वाढवणारी आणि खूप चविष्ट अशी शेंगदाणा गुळपट्टी बनवायला खूप सोपी आहे. खमंग भाजलेले शेंगदाणे आणि शुद्ध गूळ यांची अप्रतिम जोडी म्हणजे गुळपट्टी. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता घरातल्या कुठल्याही एका भांड्याने तुम्हाला मोजून ही शेंगदाणे घ्यायचे आहे. इथं मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे वाटीने मोजून. आता हे शेंगदाणे अगोदर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता भाजताना सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, म्हणजे कढई गरम होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. त्यानंतर मंद गॅसवरती मस्त खमंग असे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अशी साल सुटायला लागली म्हणजे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण गूळ चिरून घेऊया. आता ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे चिरून. त्यानंतर आता इकडे शेंगदाणेसुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. दोन्ही हाताने व्यवस्थित घट्ट दाबून आपल्याला याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. असं दोन्ही हाताने घट्ट दाबून याची साल काढल्याने याचे मस्त असे दोन भाग तयार होतात, म्हणजे आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घेण्याची काही गरज पडत नाही. आता सर्व साल मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर पोळपाटाला आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी गूळ घातलेला आहे. आता इथं मला थोडी नरम गुळपट्टी हवी आहे, म्हणजे चिक्की न बनवता गुळपट्टी बनवायची आहे. त्यासाठी मी या गुळामध्ये एक चमच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर कडक गुळपट्टी बनवायची असेल, म्हणजे चिक्की बनवायची असेल तर तुम्ही इथं पाणी स्किप करायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. त्यानंतर हा गूळ थोडासा वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चम्मच तूप घालायचा आहे आणि हा पाक व्यवस्थित असा बनवून घ्यायचा आहे. अगदी 4 ते 5 मिनिट मी हा पाक शिजवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता आपला पाक व्यवस्थित झालेला आहे की नाही हे पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2-3 थेंब या पाकाचे घालायचे आहे. असा मस्त कुरकुरीत हा तुटायला लागला म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे आणि अगदी पटापट आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पटापट मी हे पूर्ण असं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आता आपण जे तूप लावलेलं आहे पोळपाटाला त्यावरती आपल्याला हे सारण घालायचं आहे. आता हे सारण गरम आहे तोपर्यंत आपल्याला वाटीने असं पूर्ण हे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बेलण्याने हे लाटून घ्यायचं आहे. आता काठाने व्यवस्थित आपल्याला हे हाताने असं प्रेस करून व्यवस्थित याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता थोडी नरमच मला गुळपट्टी बनवायची आहे, त्यासाठी मी थोडी जाडसरच ही पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे थोडं गरम असतानाच आपल्याला चाकूने व्यवस्थित त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
आता तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही इथं वड्या पाडून घेऊ शकता. आता त्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट मी हे थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण याच्या वड्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता खूप मस्त अशी आपली गुळपट्टी तयार झालेली आहे. अजिबात कडक झालेली नाही. तुम्हाला एक तोडून दाखवते. खूप मस्त मऊसूद अशी आपली गुळपट्टी तयार झालेली आहे. या गुळपट्टीची एक वडी जर तुम्ही मुलांना रोज खायला दिली तर त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. बाहेरच्या मिठाईपेक्षा जास्त स्वच्छ आणि हेल्दी अशी ही शेंगदाणा गुळपट्टी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.